हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 43व्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. आहे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवंतांना सर्व प्रकारे नमस्कार केला जातो, त्यांचा महिमा अगाध आहे. भगवान श्रीकृष्णांपेक्षा कोणीही श्रेष्ठ असू शकत नाही, कारण आध्यात्मिक प्रकृतीत अथवा भौतिक प्रकृतीत असो, त्यांच्या बरोबरीचा किंवा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ कुणीच होऊ शकत नाही. तर असे हे भगवंत आहेत, ते असम ऊर्ध्व आहेत, त्यांच्या समान कोणी नाही. त्यांच्या ऊर्ध्व म्हणजे त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ सुद्धा कुणीच नाही. पुढे वाचते आहे श्वेताश्वतर उपनिषदात 6.8 मध्ये हेच सांगितले आहे. न तस्य कार्यं करणं च विद्यते न तत्सम च अधि न तत्सम च अभि अधिक च दृश्यते. तर शब्दशः अर्थ हे आहेत, त्याचे जाणून घेऊया. न तस्य कार्यं करणं च विद्यते. न तस्य, न म्हणजे नाही, तस्य म्हणजे त्यांना, भगवंतांना, कार्य करणं च विद्यते, कोणतंही कार्य करावं लागत नाही. कसं काय? तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते केवळ इच्छा करतात आणि त्यांच्या ज्या अचिंत्य शक्ती आहेत त्या शक्ती भगवंतांच्या इच्छेनुसार, भगवंतांच्या प्रेरणेनुसार सर्व कार्य संपन्न करतात. पुढे म्हटलं आहे न तत् सम, तर भगवान श्रीकृष्णांच्या समान कुणीच नाही. आणि पुढे त्याच्या म्हटलं आहे न तत्सम च अभि अधिक च दृश्यते, भगवंतांपेक्षा श्रेष्ठही कुणीच नाही. तर भगवंत सर्वश्रेष्ठ आहेत हे या आपण श्लोकाद्वारे जाणलेलं आहे. पुढे वाचूया. साधारण मनुष्याप्रमाणेच भगवान श्रीकृष्णांना शरीर आणि इंद्रिये आहेत, परंतु भगवंतांच्या बाबतीत त्यांची इंद्रिये, शरीर, मन आणि ते स्वतः भगवान श्रीकृष्ण यांत कोणताही भेद फरक नाही. तर असं काय सांगितलंय ते आपण जाणून घेऊया.
तर सामान्य व्यक्ती आपण, तर आपण काय म्हणतो नेहमी, हा माझा कान आहे, हा माझा हात आहे. म्हणजेच या सगळी ही जी अवयव आहेत ते माझ्यापासून वेगळी आहेत. मी कोण आहे? मी जीवात्मा आहे, मी आत्मा आहे आणि मला हे भौतिक शरीर मिळालं आहे आणि या भौतिक शरीराची ही सगळी विविध इंद्रिय आहेत. आता भगवंतांबद्दल आपण विचार करूया. भगवान श्रीकृष्ण आहेत ते दिव्य आहेत, ते सच्चित आनंदमय असे विग्रह आहेत. सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमय असा विग्रह रूप भगवंतांचं आहे. असे भगवंत आध्यात्मिक आहेत, ते भौतिक नाही आहेत, एवढं कळलं. तर असे भगवंत स्वतः दिव्य आहेत, तर मग त्यांची जी इंद्रिय आहेत, त्यांचं जे शरीर आहे, त्यांचं जे मन आहे, सगळं काही दिव्य आहे. म्हणजे जसं आपण आणि आपला हात हा वेगळा आहे, आपण आणि आपलं हे शरीर वेगवेगळं आहे, तसं भगवंतांचं नसतं. भगवंत आणि भगवंतांचं शरीर, मन, इंद्रिय हे काही वेगवेगळं नसतं, सगळंच काय आहे ते दिव्य आहे. तर हे समजण्यासाठी मध्यलीला, श्री चैतन्य चरितामृत मध्यलीला 17.132 ह्या श्लोकात अतिशय सुंदर माहिती दिलेली आहे. श्लोक आहे, देह देहीर नाम नामीर कृष्णे नाही भेद, जीवेर धर्म नाम देह स्वरूपे विभेद. तर पहिले म्हटलं आहे देह देहीर, देह म्हणजे शरीर आणि देहीर म्हणजे देह धारण करणारा देही, म्हणजे शरीर आणि शरीर धारण करणारा. पुढचे शब्द आहेत नाम नामीर, म्हणजे नाम म्हणजे नाव आणि नामीर म्हणजे काय, नाव धारण करणारा व्यक्ती. कृष्णे नाही भेद, तर भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांच्यात असा भेद नसतो. <coughs> जसं आपल्यात आपण देह म्हणजे देह वेगळा आहे आणि देह धारण करणारे आपण जीवात्मा वेगळे आहोत. आपलं नाव वेगळं आहे आणि आपण जीवात्मा वेगळे आहोत. असं भगवान श्रीकृष्णांमध्ये कृष्णे नाही भेद, भगवंतांमध्ये असा भेद फरक नाही आहे. पुढच्या ओळीत म्हटलंय जीवेर धर्म नाम देह स्वरूपे विभेद.
तर जीवेर धर्म म्हणजे हा जो बद्ध जीव आहे त्याची जी स्थिती आहे, नाम आहे, त्या जीवाचं जे काही नाम आहे, देह म्हणजे त्या जीवाला मिळालेलं जे शरीर आहे, स्वरूपे, स्वरूपे म्हणजे त्या जीवाचं जे मूळ रूप आहे त्यात म्हटलं आहे शेवटी विभेद, वेगळेपण आहे, भिन्नता आहे. म्हणजे सारांश रूपात काय, तर भगवान श्रीकृष्णांमध्ये देह देही नाम नामी असा भेद नाही आहे. भगवान श्रीकृष्ण स्वतः आणि त्यांचं शरीर, भगवान श्रीकृष्णांचं नाम आणि स्वतः भगवान श्रीकृष्ण यांमध्ये कोणताही भेद फरक नाही आहे. परंतु हा जो बद्ध जीव आहे त्याच्याविषयी लिहिलंय जीवेर धर्म नाम देह स्वरूपे विभेद. म्हणजे बद्ध जीवाच्या स्थितीविषयी जेव्हा आपण विचार करतो तेव्हा जीव आणि जीवाने धारण केलेलं शरीर वेगवेगळं आहे, जीव आणि त्याचं नाव यांच्यातही भेद आहे. तर आपण ह्या श्लोकावरून जाणलेलं आहे की भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांच्या बाबतीत त्यांची इंद्रिय, शरीर, मन आणि ते भगवान स्वतः यांच्यामध्ये कोणताही भेद नाही.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.